नमस्कार मित्रांनो, हे बघा, मी आपला मित्र नंदू हरभऱ्यात आलो आहे रात्रीचा. हे बघा, हे समृद्धीचे लाईट आहे आणि हा वावरातला लाईट आहे. हां, आणि हा आपला हरभरा रात्रीचा चक्कर मारायला आणि आपला <clears throat> current सुरू आहे की नाही हे बघायला आलो होतो. हे बघा, करंट आहे आपला झटका मशीनचा. उद्या आज डवरे होते त्या वावरात, म्हणून उद्या त्या वावरात पाणी लावायचं आहे. म्हणून बघा, स्प्रिंकलर पण काही उचलून तिकडे नेलेले आहे. अजून अंधार आहे तरी पण मी वावरातच आहे. साडेसात वाजले. हे बघा कसा पॅक झालेला आहे आपला हरभरा. आता रात्रीच्या वेळेला कसा दिसतो. बॅटरी आहे छोट्या बॅटरीमध्ये अशा प्रकारचा हरभरा दिसतो आपला. आणि हे चमकते हे सोलरवरची लाईट आहे. बघा, हा इथं एक, हा इथं एक आणि त्या कोपऱ्यावर एक, असे तीन आहे आतमध्ये लाईट. आणि आपल्या हा खोपडीवरचा लाईट आहे. बघा रात्रीचा कसा दिसतो हरभरा. अशा प्रकारचा आपण चेक करायला आलो होतो कसा आहे काय आहे. हे बघा वावरातले कुत्रे आपल्या. लाली, हे बघा, ये ये चल, वावरातले कुत्रे आहे हे आपले. चला आपण चेक करू करंट आहे का. आपली गाडी बघा, हा अर्थिंग आहे आणि आपण आता चेक करूया. आहे चांगल्या प्रकारे करंट आहे. अशा प्रकारे झटका मशीनने आपण आपल्या वावराचं संरक्षण करत असतो. हा धुऱ्याचा आहे, पूर्ण खाल्लेला आहे, खिराडीने खाल्लेला आहे हरभरा हा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.